हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे माझं खूप खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनवते बँगलचं, कारण की आधी पण मी दाखवणार होती, काही कारणामुळे मला दाखवता नाही आलं. तर मी आज दाखवणार आहे माझं बांगड्यांचं कलेक्शन आणि ते मी त्याच्यामध्ये काचेच्या बांगड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे नुसतं किती आहे ते. ऑलरेडी भरपूर बॉक्स आहे, 2 बॉक्स आहेत, अजून आहेत खरं, मी सध्या तर एवढंच दाखवते. हा एक बॉक्स आहे आणि त्याच्यानंतर माझा हा एक असा बॉक्स आहे. तर हे सर्व मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे आणि कोणकोणते कलर आहेत आणि मी कधी घेतलं आहे, काय घेतलं या सगळ्याचं इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी माझं कलेक्शन दाखवते, काचेच्या बांगड्यांचं कलेक्शन. नंतर मग तुम्हाला अजून हे झाल्यानंतर दुसरे काही व्हिडिओ होतील, त्यात दुसरे काही व्हिडिओ तुम्हाला बघायला येतात. तर हा व्हिडिओ बघा पूर्ण. तर चला मग चालू, जास्त बडबड नाही करत मी. चला मग मी आता चालू करते. मी नाही का हिरव्या बांगड्यांपासून स्टार्ट करते. हिरव्या बांगड्यांमध्ये हे असं ठेवलं आहे मी सगळं. हे असे हिरव्या बांगड्या आहेत. ह्या हिरव्या बांगड्यात हे आहेत ना, हा माझ्या लग्नातला चुडा आहे. हा लग्नातला चुडा आहे, हा सांभाळून ठेवला. आणि हे नॉर्मल बांगड्या आहेत माझ्या. हे म्हणजे मी पुन्हा मला असं आठवतं, हे नाही का मी लग्नाला कुणाच्या तरी गेलेली तेव्हा हे घेतलेल्या ह्या बांगड्या आहेत. हे मी असेच काचेचं ठेवलं आहे. आणि हे सगळं, आणि हे माझ्या लग्नातल्या बांगड्या आहेत. हे असंच मी जपून त्या बॉक्समध्ये नीट व्यवस्थित ठेवलं आहे. हा दोन तरी बांगड्या तुम्हाला समजणार मी कुठून घेतल्या काय, खूप छान आहे. हिरव्या बांगड्या माहिती आहे तुम्हाला, महाराष्ट्रीयन ड्रेस, साडीवरती ड्रेसवरती तुम्ही हे वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतात. आणि मला काचेच्या बांगड्या खूप पहिला आवडत नव्हतं लग्नाच्या आधी, लग्नाच्या नंतर मला आवडायला लागल्या काचेच्या बांगड्या आणि मला घालायला पण आवडतात आता. तर हे माझ्या होतं हिरव्या बांगड्या, पूर्ण हिरव्या बांगड्या आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे मी हे ह्याच्यामध्ये पण आहे. ओके, हे असं आहे. हा हे हिरव्या बांगड्या आहेत ना, हे पण मी असं कुणाच्या कुणाच्या लग्नाला गेलतं ना तर ते तिथे घालतात, घातल्यानंतर ते मी जपून ठेवलेलं आहे सर्व बांगड्या, म्हणून हे एवढ्या सगळ्या बांगड्या आहेत. आणि हे आहे ना हे वाल्या, ह्या मी मेशोवरनं मागवल्यात आणि ह्या पण आहेत. हे पोपटी कलरच्या बांगड्या आहेत आणि हे आहे ना चॉकलेटी कलरच्या बांगड्या आहेत. मी मेशोवरनं मागवलेलं, माझं लग्न झाल्यानंतर 6 महिन्यांच्या एका वर्षाने मागवलं, कारण मला बांगड्या काचाच्या खूप आवडतात आणि त्याच्यावरती ऑफर पण होती तेव्हा मेशोवरती, तर मी तेव्हा मागवलेल्या. ह्या पोपटी कलरच्या अशा बांगड्या आहेत आणि त्याच्यानंतर ह्या चॉकलेटी कलरच्या बांगड्या आहेत. ह्या खूप आवडतात आणि खूप माझ्या म्हणजे आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर त्याच्यामध्ये फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल या सर्व बांगड्या. ह्या अशा काय माहीत मला काचेच्या बांगड्या आवडतात, हल्लीच मी घालत नाहीये. तर मी काही आता ड्रेस किंवा साडी वेअर करेन तेव्हा मी नक्की वेअर करणार आणि व्हिडिओज बनवणार. त्याच्यानंतर हे पण मी मेशोवरूनच मागवलं आहे. मी सर्व काढत नाही कारण की मी ह्याचं पॅकिंग खूप छान करून ठेवलं आहे आणि त्यामुळे मग मी असंच तुम्हाला दाखवते. हे पण मेशोवरूनच मागवलेले आहे. ह्या आहेत ना चॉकलेटी कलरचे, म्हणजे रेड कलर आहेत. हां, हे रेड कलर आहे, हे ब्लॅक कलर आहे आणि थोडेसे इथे ग्रीन आहे. त्यानंतर हे भगवा कलरचा आहे आणि हा पिंक आहे. हा पिंक कलर थोडासा यूज केल्यावर हे थोडासा कलर गेले तरी मी हे जपून ठेवलंय, कारण की कधी पण पिंक कलर हे करू शकतो, ह्याला काहीतरी आपण करू DIY आणि नंतर यूज करू शकतो, म्हणून मी हे जपून ठेवलंय. ह्या बघा, हे एवढा सर्व कलर आहे, ब्लॅक कलर पण आहे. नेक्स्ट टाइम काही व्हिडिओ बनवताना हे सर्व मी बांगड्या वेअर करेन आणि व्हिडिओ बनवेन. आता सध्या तर मी हेच घातलंय, जे टी शर्ट घातलंय त्याच्यामध्ये मी वेअर नाही केलं. अशा प्रकारे माझा फर्स्ट वाला बॉक्स संपलाय. मी आता सेकंड वाला बॉक्स दाखवणार आहे. तुम्हाला माहित आहे प्रत्येक लेडीजला बांगड्या वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतो आणि त्याचा आवाज आहे ना खूप म्हणजे बांगड्यांचा आवाज आहे ना खूप घरामध्ये हे होतो, काय बोलतात, आवाज येतो, तर एक त्याचा एक वेगळा धून तयार होते. आणि बोलतात की लग्न झालेल्या बायकांनी बांगड्या घालायला पाहिजे आणि त्यांची सुंदरता वाढते असं बोलतात. त्यामुळे मी आता सध्या मी घातलं नाही, खरं मला बांगड्या आवडतात तर मी घालते. रोज माझ्याकडे कडा असतो एक एक, आणि काही सण मी नसेल तर मी ते घालते. आता मी तुम्हाला दुसरं दाखवते. तर दुसरं पण एक असंच आहे, पूर्ण असं मी पॅकिंग नीट व्यवस्थित करून ठेवलं आहे, कारण की ह्या बांगड्यांना घेऊन मला 3 ते 4 वर्ष झाले आहेत आणि मी खूप जपून ठेवलं आहे सर्व आणि नीट व्यवस्थित पॅकिंग बिकिंग करून ठेवलं आहे. हे बघा माझ्याकडे, हे बघा हे रेड कलर आहे. हे पण सर्व बांगड्या मेशोवरनंच आहेत आणि नाही आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की मी कुठून घेतलं. हे बघा, हे रेड कलर आहे. त्याच्यानंतर हा पिकॉक कलर आहे आणि हा ब्लू कलर आहे. हे पण मी मेशोवरनंच मागवलेलं. मेशोवरनं मी 12 मागवले, 12 कलरचे 12 बांगड्या मागवले, म्हणजे 12 डझन मागवलेले. तसे मी 2 मागवले, एकामध्ये कलर्स अवेलेबल होते, एकामध्ये कलर अवेलेबल नव्हते. त्याच्यामुळे मग मी दोन सेट मागवले आणि त्याच्यामध्ये दोन्ही 24 कलर अवेलेबल झाले. तर अशा प्रकारे हे एक आहे. खूप आवडतात मला, काय माहीत हल्ली हल्ली मला खूप बांगड्या आवडतात. आणि हे माझं कलेक्शन आहे आज ह्याचं बांगड्यांचं. हे एक झालं. त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरं दाखवते. त्याच्यामध्ये पण भरपूर छान छान कलर आहेत आणि खूप व्यवस्थित असं ठेवलं. हे बघा, हे पण माझं कलेक्शनच आहे. हे आहे पिवळा कलर आहे आणि डार्क ब्लू आहे आणि थोड्याशा हिरव्या बांगड्या आहेत सगळ्यामध्ये. हे असं मी पूर्ण असं बनवून ठेवलं. हे पण मेशोवरनंच मी तुम्हाला बोललेले 24 बांगड्या मागवलेल्या. हे असे. आता मग हल्ली मी जॉबला जायला, मी घरूनच जॉब करते, जॉबला जायला लागली तर मी आता हे ड्रेसवरती साडीवरती वेअर करायचा विचार करते लवकरच. हे माझं होतं. अजून एकच राहिला, लास्ट आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते. कलर भरपूर कलर मला खूप आवडलं, कलर्स खूप छान भेटले मला आणि तिथे तेव्हा ऑफर पण होती. हे बघा, हे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये हा वाला आहे ना, मी खाली ठेवून दाखवते. हा वाला आहे ना, हा आणि एका राखाडी कलर आहे. दिसताना तुम्हाला वेगळा कलर दिसतो, खरं हा राखाडी कलर आहे. हा पोपटी कलर आहे हा, खरं लाईट कलर दिसतो. आणि हा वाला आहे ना, हा व्हाईट कलर आहे आणि हा ग्रीन बांगड्या आहे. आणि हल्ली आता ते नवीन निघाले ना गेल्या वर्षी, हे ग्रीन बांगड्यामध्ये असे डॉट असलेले, हे पण थोडेसे आहेत. अजून आहेत खरं, मी ह्याच्यामध्ये ठेवले नाहीये, ते कुठे आहेत आता सध्या सापडत नाही, तर आता हेच दाखवले. हे लास्ट माझं आहे, म्हणजे सर्व ह्याच्यामध्ये बांगड्यामध्ये एवढे सर्व कलर आहेत माझ्याकडे. तर हाऊस म्हणून मग माझं कलेक्शन मला फर्स्ट टाइम मी एवढं बांगड्यांचं कलेक्शन केलंय. आणि हे माझं नाही का काचेच्या बांगड्यांचं कलेक्शन आहे. दुसरं पण माझ्याकडे बांगड्यांचं कलेक्शन आहे, गोल्ड असू दे किंवा दुसरं काही असेल, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोर पण होशील, त्याच्यामुळे मग मी हा एवढाच दाखवायचा प्रयत्न केला.
या सर्व बांगड्यामध्ये हे सिंपल बांगड्या आहेत, म्हणजे ह्याच्यावर काही डिझाईन नाही किंवा काही नाही आहे. हे तुम्ही आणि हे नाही का वर्षानुवर्ष तुम्ही यूज करू शकता. ह्याचं सिंपल बांगड्या असले हे आहेत ना, ते सर्व तुम्ही वर्षानुवर्ष यूज करू शकता. आता हे मला हे 4 वर्ष झाले घेऊन, मी हे 10 वर्षानंतर पण मी यूज करू शकते, कारण की हे काय म्हणजे ह्याच्यामधनं लहानपणापासून बघते आणि माझ्या लहानपणापासून माझ्या डोक्यामध्ये होतं की मला असं एक कलेक्शन करायचंच आहे. तर माझी इच्छा मी एक पूर्ण केली आहे 2-3 वर्षाआधीच. खरं मला खूप आवडलं. अजून ह्या माझ्या काचेच्या बांगड्या आहेत आणि ह्याच्यामध्ये समजा मी काही नवीन ॲड केलं तर हे तुम्हाला मी या वर्षाच्या एंडिंगपर्यंत किंवा कधी येतील तेव्हा मी सांगणारच आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकर नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघायला भेटेल, काही फूड जेवण बनवताना किंवा रेसिपी सिम्पल सिम्पल काही माझ्याकडे जमेल तसं मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार आहे. पूर्ण बघा व्हिडिओ आणि लाईक करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माझे हे बांगड्यांचं कलेक्शन, काचेच्या बांगड्यांचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर सांगा. ह्याची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट केलं तर मी सांगेल, लिंक देईन. आणि असं पण तुम्हाला मीशोवरती कुठे पण अवेलेबल आहेत तर तुम्ही घेऊ शकता, असं काय नाही. असं होतं माझं कलेक्शन बांगड्यांचं, काचेच्या बांगड्यांचं कलेक्शन. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटू. बाय.